डॉक्टर झोळ सर यांचा करमाळा पांडे येथे चांगला प्रतिसाद मिळतोय. त्यांच्या ह्या भाषणाने अनेक तरुण वर्ग आकर्षित होताना दिसतोय. सविस्तर.
असं होत नाही. ज्यांना सत्तेत राहून जास्त माज चढलेलं असतील, परंतु
244 करमाळा विधानसभा पंचवार्षिक निवडणूक 2024-29च्या प्रचारानिमित्त मी पांडे गावामध्ये आलेलो आहे. बांधवांनो, ही निवडणूक थोडीशी आगळी वेगळी आहे. 2009 पासून आतापर्यंत, 9 असेल, 14 असेल, 19 असेल, 24 असेल, यामध्ये ठराविक घराण्यातील मंडळीच तुम्हाला उमेदवार म्हणून पुढे आलेली दिसते. आणि याच्यामध्ये आमदारकी कोणी उपभोगली? जी बागल फॅमिली असेल त्यांनी जवळजवळ 15 वर्ष आमदारकी त्यांच्याकडे होती. संजय मामा आमदार होते, त्यांच्याकडे 5 वर्ष आमदारकी होती, त्यांचे वडील बी आमदार राहिले. पण नारायण आबा पाटील 5 वर्ष आमदार होते, तरी सुद्धा रस्ते, वीज, पाण्याच्या समस्येवरतीच आजपर्यंत मतं मागितली जात आहेत. ह्या इलेक्शनमध्ये पण त्याच्यावरतीच मतं मागितली जात आहेत. आता तुम्ही बघितलं असेल की तुमचं गाव रोडवरती आहे, पण आसपासची जी गाव आतमधली आहे, एकाही गावाला व्यवस्थित रस्ता नाही. मग तुम्ही बघताय की ही लोक मोठ्या मोठ्या जाहिराती करतायत, काय रोड किंग, कोण पाणीदार आमदार, असले मोठ्या मोठ्या गप्पा म्हणतात. रोड किंगवाल्यांनी रोड कुठे गेलेत? पाणीदार आमदारांनी पाणी कुठे दिले? आज तुम्ही बघताय की तालुक्यामध्ये यावर्षी करमाळा शहरामध्ये काही परिसरातल्या गावामध्ये पाणी विकत घ्यायची वेळ आली. बऱ्याच जणांनी पाणी विकत घेतलं. आम्ही टँकर, मोफत टँकर आम्ही वाटप यावेळेस 150 टँकर केले. 2016ला दुष्काळ पडला त्यावेळेस आम्ही 77 टँकर पाणी वाटप केले. त्यामुळे हे जे म्हणतात ना रोडदार आणि पाणीदार आमदार, हे सगळे खोटं आणि बनवा बनवी आणि हे सगळं गटातटाच्या राजकारणामध्ये लोकांना किंवा जातीपातीच्या राजकारणामध्ये विभागणी बी केली जाते. बांधवांनो, हे गोष्टी मी फास्ट का बोलतोय तर मला बऱ्याचशा गोष्टी बोलायच्या आहेत, पण आता आपल्याला वेळ कमी आहे. मी नवीन विचार घेऊन आलोय. रस्ते, वीज, पाण्या तर त्या गोष्टी कराव्याच लागतील, पण शिक्षण, आरोग्य, रोजगार. आता यातली बरीचशी तरुणाई कमी आहे, पण वयस्कर मंडळी जास्त आहेत, त्यांना मला एकच सांगायचं आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. जे महात्मा फुलेंनी 1848 साली सांगितलं, म्हणजे जवळजवळ 175 वर्षापूर्वी ते सांगत होते की शिक्षणाशिवाय पर्याय, आज पण तेच खरंय बांधव. कारण तुमची नातू असतील, मुलं असतील, त्यांना चांगलं शिक्षण दिलं तरच तुमची सगळ्यांची आता व्यवस्थित फॅमिली सुधारणार आहे. तुम्हाला सांगतो, आज बघताय काय परिस्थिती आहे. आपल्या जमिनी रस्त्यामध्ये गेल्या, आपल्या धरणामध्ये जमिनी गेल्या, कॅनलमध्ये जमिनी गेल्या, MIDC मध्ये जमिनी गेल्या, रेल्वे लाईनमध्ये जमिनी गेल्या.
मग आपल्याकडे जमिनी कमी राहिल्या, लोकसंख्या वाढली. आज अल्पभूधारकांची संख्या 60 ते 70% लोक, 70-80% लोकां 5 एकराच्या आतले. पावसाचा बेभरवसा आहे. पाण्याचे जर शाश्वत पाणी नसेल तर तुमची शेती व्यवस्थित तुम्ही करू शकत नाही. मग एखादं घरात जर आजारी पडलं तर तुम्ही त्या शेतीवरती तुमचे हॉस्पिटलचे 10-12 लाखाचा जर खर्च झाला तर तुम्ही पूर्ण फॅमिली कोलॅप्स होते आणि त्यांना पुढचं सगळं अर्थकारण त्यांचं बिघडतं. त्यामुळे ह्याला एकच पर्याय शिक्षण. तुम्हाला सांगतो एक उदाहरण, 4-5 दिवसापूर्वी मी दिलमेश्वरला गेलो होतो, आपल्या तालुक्यातलं शेवटचं गाव कर्जत जामखेडच्या बाजूचं. त्या गावामध्ये गेल्यानंतर माझा एक विद्यार्थी भेटला. त्याला म्हणलं तू कसं काय इथं? माझी बहीण आहे म्हणले इथं दिलेली, मी बहिणीला भेटायला आलेलो आहे. त्या विद्यार्थ्याची तुम्हाला घटना सांगतो. माझं कॉलेज 2009ला भिगवणला चालू झालं. त्या ठिकाणी माझ्याकडे तो माझ्याकडे शिपायाच्या नोकरीसाठी आला होता. भुई समाजाचा मुलगा तो, पोपट नगरे म्हणून त्याचं नाव आहे. ते म्हणला मला नोकरी द्या शिपाईची. अरे म्हणलं मार्क किती दहावीला? ते म्हणलं 65%. म्हणलं शिकतो, इंजिनियर होऊ शकतो. ते म्हणलं माझ्याकडे पैसेच नाही. त्याला त्या कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला मोफत ऍडमिशन दिलं. त्याचं डिप्लोमा 3 वर्षाचा केला, डिग्री 3 वर्षाचा केला, पोस्ट ग्रॅज्युएशनचा कोर्स 2, 8 वर्ष माझ्याकडे दहावी नंतर शिकला. 1 रुपयाही त्याच्याकडून फी मी त्या 8 वर्षामध्ये घेतली नाही. आणि पुढचं अजून सांगतो, त्या विद्यार्थ्याला पुन्हा माझ्याकडेच नोकरी दिली आणि मी फुकट शिकवले म्हणल्यानंतर मी म्हणलो असतो पगार की तुला मिळणार नाही, फुकटमध्ये काम कर, पण तसं नाही, पहिल्या दिवसापासून त्याला पगार चालू केला. आज तो मुलगा ज्यावेळेस मला भेटला, माझ्याकडे त्यांनी 3 वर्षे प्राध्यापकाची नोकरी केली. पुन्हा मध्ये कोविड आला. कोविडमध्ये तुम्हाला माहिती काय परिस्थिती होती, सगळं जगच ऑनलाईन झालं होतं. आता पेमेंट सुद्धा ऑनलाईन करतो आपण बरेचसे जण, सातबारा सुद्धा ऑनलाईन निघतोय, शिक्षण सुद्धा ऑनलाईन होतं. त्यावेळेस IT आणि सॉफ्टवेअर कंपन्यामध्ये चांगल्या संधी आल्या, त्यामुळे त्याला ती संधी मिळत होती. तो म्हणला सर मला सॉफ्टवेअर कंपनीत जॉब मिळाला. तर म्हणलं बिंदास कर, माझ्या इथून नोकरी सोडून तुझं कल्याण होत असेल, तिकडे जात असेल तर तो निश्चित तो जॉब म्हणजे नोकरी स्वीकार. त्यांनी नोकरी स्वीकारली बांधवांनो. आता त्याला विचारलं तुला पगार किती, तर 18 लाख रुपये वार्षिक पगार आहे बांधवांनो त्याला. किती? 18 लाख रुपये. म्हणजे ही शिक्षणाची ताकद आहे. पुन्हा पुढची गोष्ट अजून आहे का, त्याला म्हटलं इथं बादशे, ते म्हणलं माझे दोन्ही बादशे, म्हणजे त्याच्या बहिणीची थोरली बहीण होती, दोन्ही मुलं आपल्याकडे इंजिनियर झालीत. म्हणलं त्या दोघांना एकाला 12 लाख पगार आहे, एकाला 15 लाख पगार. त्यामुळे इथून पुढे आम्ही प्रत्येक गाव एकच सांगतोय, मुलांना शिकवा, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे बेरोजगाराची संख्या वाढत चाललेली, MIDC बंद आहे.